नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता जी प्रियाची मावशी आहे, म्हणजे आता सायलीची जी काही आता ही खोटी अगदी मानणारी मावशी, आता त्या घरी त्या पत्त्यावर अर्जुन आणि सायली येतात. आता दरवाजा वाजवतात तेव्हा आता दरवाजातून त्या मावशी बाहेर येतात आणि आता मात्र रूममधून बाहेर पडल्यानंतर आता अर्जुन डायरेक्ट त्याला ओळख सांगून ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि लगेच आपल्या मोबाईलमधील बबलीचा फोटो दाखवून हिला तुम्ही ओळखतात का असे विचारतो. त्यावर आता लगेच मावशीचा चेहरा लगेच रंग बदलतो. तेव्हा लगेच आता मावशी मनात म्हणते की ही तर बबलीच आहे आणि 2 महिन्यापूर्वी आता काही 2 माणसं मात्र हिची चौकशी करण्यासाठी आले होते तर, आणि आता मात्र ही दोघे सुद्धा हिची चौकशी करण्यासाठी आलेत, नक्की काहीतरी घोळ आहे तर. आता म्हणून लगेच मावशी आता खोटं बोलते आणि म्हणते की मी नाही ओळखत, तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा मात्र आता अर्जुन चांगला धमकावत तिला म्हणतो की हे बघा, तुम्ही हिला ओळखतात. तेव्हा आता ह्या मावशी म्हणतात की काय जबरदस्ती आहे ही, आणि हे बघा आता मात्र ह्या मुलीच्या जुन्या घरी तुमचा लँडलाईन नंबर आहे ना तो सापडला. तेव्हा मात्र आता लगेच मावशीचा तिला धक्काच बसतो, नक्की आता यांनी आपल्याला पकडले की काय, म्हणून मावशी घाबरते. अर्जुन पूर्ण सांगतो की हे बघा तो नंबर आता बंद आहे, परंतु पत्ता मात्र इकडचाच आहे, तर त्यामुळे तुम्ही आता मान्य करू शकतात की तुम्ही या मुलीला ओळखतात म्हणून. आता मावशींना नक्की काय उत्तर द्यायचं हे काही कळत नाही, तरी सुद्धा आता थोडेसं रागवत म्हणतात की मी तुम्हाला एकदा सांगितलं की मी त्या मुलीला नाही ओळखत, जा बरं तुम्ही इथून. म्हणून मावशी रागाने दरवाजा बंद करून घेते. मावशी तर आता घाबरलेली असते. तेव्हा आता अर्जुन सायली एकमेकांकडे बघतात आणि पुन्हा ते जायला निघतात. सायली आता पुढे होते. अर्जुन पुन्हा आता तो दरवाजा वाजवतो. तेव्हा त्या मावशी बाहेर आल्यानंतर विचारतात की तुम्ही परत का आलात, तर अर्जुन म्हणतो की एक मिनिट. अर्जुन म्हणतो की हे बघा तुम्ही तिला ओळखत नाही, मग ह्या जे काही मुली आहे तर त्या प्रत्येक मुलीचे फोटो तो दाखवतो, यांना सुद्धा ओळखत नाही का असे विचारतो. तर आता मावशी त्यांना बघते तर मावशीला धक्काच बसतो. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघा, जरीही तुम्ही आता या मुलींना ओळखत नाही असे म्हणालात, माझ्याकडे पुरावे आहेत आणि जर तुम्ही आता हे सर्व कबूल नाही केलं तर मात्र मी आता पोलिसांना बोलावेल आणि मग मात्र तुम्हाला त्यांच्यासमोर कबूल करावं लागेल. आता अर्जुन मात्र मावशींना चांगलंच धमकावतो. मावशी आता घाबरते. पोलिसांची भीती दाखवल्यानंतर लगेच आता मावशी थरथर कापायला सुरुवात होते आणि म्हणते की नको, पोलिसांना बोलावू नका. आणि आता अर्जुन आणि सायली या दोघांना ती आत घेऊन जाते. त्यानंतर मात्र आता इकडे रविराज काका हे पुस्तक वाचत असतात. आपल्या प्रतिमा आत्या आता स्टोरूम मधून एक खेळणं घेऊन येतात. रविराज काकांना दाखवतात आणि म्हणतात की हे बघा अहो, हे खेळणं मला आपल्या स्टोरूम मध्ये सापडले, म्हणजे हे बघा ते तन्वीचं असेल, परंतु हे खेळणं मात्र मी तिच्यासाठी घेतलं नाही, हे मला खरंच आठवत नाही. आपल्या तन्वीचं नसणार हे, कारण मी घेतलेलेच नाही.
रविराज काका म्हणतात की हो अगं ते तन्वीचं नाहीस मग, अगं हे बघ सुमनच्या भावाची एक छोटीशी मुलगी होती, बऱ्याचदा आपल्याकडे ती खेळायला येत होती आणि कदाचित नक्की तिचं असेल. तेव्हा तर प्रतिमा त्या हसते आणि म्हणते की हो बरं झालं, आणि मला खरंच भीती वाटली होती की जे जे मला आता आठवायला लागले तर ते खरंच मी विसरते की काय. तेव्हा रविराज काका प्रतिमाला विचारतात की अगं पण तू स्टोअररूम मध्ये काय करत होती, कशासाठी गेली होतीस? त्यावर आता प्रतिमा आत्या म्हणतात की हो हल्ली जे मी रोज करत असते ना तेच, जुन्या आठवणी आहे तर त्या जाग्या करण्याचा प्रयत्न मी करत होते. तन्वीच्या वाढदिवसाला जे काही घडले त्यामुळे मला असं वाटायला सुरुवात झालेली आहे की माझ्या स्मृतीच्या मी अगदी जवळ जाऊन पोहोचले की काय. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असं एक अंधुक धुकं असल्यासारखं व्हायचं आणि आता मात्र ते धुकं हळूहळू कमी होतं असे वाटते. तेव्हा आता रविराज काका लगेच गंभीर होतात. तेव्हा प्रतिमा ते विचारतात की काय हो काय झाले? रविराज काका उठून उभे राहतात आणि म्हणतात की हे बघ प्रतिमा, आपला तो अपघात झाला होता तेव्हापासून खरंच रोज मी तुझी वाट पाहायचो आणि ह्या एकाच आशेवर मी जिवंत आहे की कधीतरी मला माझी जुनी प्रतिमा परत मिळेल म्हणून. परंतु आता मात्र ह्या आठवड्यांचं ओझं खरंच एकट्याला नाही पेलवत ग. प्रतिमा आत्या त्यांना आधार देतात, म्हणतात की हे बघा रविराज, तुम्ही एकटे नाही तो, आणि मी सुद्धा तुमची ती जुनी प्रतिमा बनण्याचा प्रयत्न करते हो. आणि हे बघा अहो रविराज, तुम्ही माझ्या बाबतीत किती समजूतदारपणा दाखवला ते सुद्धा मला खरंच कळते हो. म्हणून तर मग आजपर्यंत मात्र मला तेव्हाच काही आठवलं नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला माझा नवरा मानू शकते. परंतु हे बघा रविराज, हे असं करणं खरंच तुमच्यावर अन्याय आहे तर, आणि तो अन्याय मला तुमच्यावर नाही करायचा आणि मला सुद्धा आपलं खरं नातं परत निर्माण करायचं आहे. आणि माझी पूर्ण खात्री आहे की रविराज अहो तो दिवस दूर नाही तर. तेव्हा आता रविराज काकांचा चेहरा खुलतो, दोघे एकमेकांकडे बघत असतात. जेव्हा मला अगदी स्वच्छ अगदी सर्व काही आठवेल, अगदी आपल्या अपघाताबद्दल सुद्धा, तेव्हा आता रविराज काकांना सुद्धा खूप छान वाटतं. त्यानंतर आता मावशी अर्जुन आणि सायली या दोघांना आत घेऊन येते. मावशीला तर पूर्ण घाम फुटलेला असतो. पुन्हा अर्जुन आता मोबाईलमधील तो बबलीचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की आता व्यवस्थित बघा आणि सांगा की तुम्ही यांना ओळखतात का ह्या मुलीला? हिचं नाव बबली लोखंडे आहे आणि मी तुम्हाला आता शेवटचं विचारतो, तुम्ही हिला ओळखतात की नाही? तेव्हा आता मावशीला अगदी काय करू अशी तिची अवस्था होते, सांगू किंवा नको सांगू ती आता विचार करत असते. तोंडातून शब्द निघणार तोच पुन्हा स्वतःला थांबवते. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा हा माझा फोटो आहे, लहानपणी मी मावशीच्या घरातून हरवले होते, परंतु हे बघा मला काही आठवत नाही, त्यामुळे मला तुमची मदत हवी आहे. आणि हे बघा मला माझ्या आईने म्हणजे मैनावतीने सांगितले की मी तुमच्या घरातून हरवले होते तर, तेव्हा आता मावशी मनात मैनावती आणि सदाशिव लोखंडे यांना म्हणत असते की नक्की या दोघांनी काय केलं, काय घोळ घालून ठेवला आणि तो मला निस्तरायला सांगितला, आता मी नक्की काय उत्तर देऊ यांना. म्हणून आता मावशीच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. तर अर्जुन पुरेपूर ओळखतो. अर्जुन लगेच मावशींना म्हणतो की हे बघा, तुम्ही इतका विचार करतात म्हणजे नक्की तुम्हाला काहीतरी माहिती आहे याबद्दल. आता बोलतात की लावा मी पोलिसांना फोन. म्हणून अर्जुन लगेच आता पोलिसांना फोन लावण्याचं नाटक करतो. आता मावशी म्हणते की नको, आठवले मला, पोलिसांना फोन लावू नका, मला आठवले सगळं काही. म्हणजे हे बघा, ही बबली आहे ना, तर ती लहानपणी माझ्याकडे होती, म्हणजे सदा आणि मैना या दोघांनी माझ्याकडे तिला पाठवलेलं होतं. तेव्हा आता सायली विचारते की पाठवलं होतं म्हणजे तुम्ही माझ्या मावशी आहात का? तेव्हा आता मावशी म्हणते की हो, मी तुझी मावशीच आहे. तर आता थरथर कापतच मावशी म्हणते की हो हो, मी तिची मावशीच आहे. अर्जुन विचारतो की तुम्ही मैनावतीच्या सख्या बहीण आहात का? तर मावशी सांगते की सख्खी नाही तर चुलत बहीण आहे मी. तर अर्जुन विचारतो की लग्न अगोदरचं तुमचं आडनाव काय आहे? तेव्हा आता मावशी विचारत पडते. आता अर्जुन ओळखतो, आडनाव सांगण्यात म्हणजे साठी इतका वेळ घेतात का? अर्जुन डायरेक्ट म्हणतो की सगळं काही खोटं बोलतात तुम्ही, आता मात्र तुम्ही खरं बोलणार आहात की लावू मी पोलिसांना फोन? तेव्हा मात्र आता अर्जुन भडकलेला असतो. तर मावशी आता पुन्हा घाबरते आणि म्हणते की नको, आणि अगदी थरथर कापत म्हणते की सांगते मी तुम्हाला सगळं खरं सांगते. म्हणजे हे बघा, लोखंडे आणि माझं काही नातं नाही. मैना आणि सदा या दोघांना 5 मुली होत्या आणि त्या मुली त्यांना झेपत नव्हत्या, म्हणजे खायलाच काही नव्हतं, मग त्यांना कुठून पोहोचणार बरं, म्हणून त्यांनी बबलीला माझ्याकडे आणून सोडलं. तर सायली विचारते की तुमच्याकडे का सोडलं? तेव्हा आता मावशी सांगते की मला कामासाठी पोरं आणि पोरी लागत होत्या म्हणून तर, म्हणून मैना आणि सदा मला म्हटल्या की आजपासून ही तुझी मुलगी असेल. तेव्हा आता अर्जुन विचारतो की असं कोणतं काम तुम्ही करत होतात? तेव्हा आता मावशी आणखीनच घाबरते, कारण मावशीने ऑलरेडी चुकीचं काम मात्र त्या मुला आणि मुलींकडून करून घेतलेले असते. परंतु मावशी आता खोटं बोलते आणि म्हणते की पापडाचा धंदा होता माझा. तर अर्जुन म्हणतो की पापड म्हणजे ते पापड बनवण्यासाठी तुम्ही लहान मुलांना बसवायचात का? आणि ते इल्लीगल आहे हे तुम्हाला माहिती नाही का? मावशी आता पुन्हा घाबरते आणि म्हणते की नाही हो, आणि हे बघा अहो, हे काम मी त्यांना करायला सांगत नव्हते, लावत सुद्धा नव्हते. नाही नाही. तर सायली आता रागानेच विचारते, मग असं कोणतं काम तुम्ही आमच्याकडून करून घेत होत्या? आता मुद्दाम डोक्याला हात लावते आणि म्हणते की मला नाही आठवत. आता मावशी बरोबर आता अर्जुन आणि सायली या दोघांना खोटं पाडण्याचा प्रयत्न करत असते आणि आता तिला खरं काय कारण आहे, कोणतं काम ती मुलांना करून घेत होती हे काही तिला सांगायचे नसते. अर्जुन सुद्धा आता पूर्णपणे पोलिसांची भीती दाखवून आता मात्र मावशीकडून सर्व काही खरं वधून घेतो आणि म्हणतो की नाही आठवत ना तुम्हाला, बरं ठीक आहे, आपण पोलिसामध्ये जाऊयात, मग तेथे गेल्यानंतर तुम्हाला नक्की सर्व काही आठवेल, तर अगदी सगळं व्यवस्थित आठवेल. आता मात्र मावशी आणखीनच घाबरते. तिला असं वाटतं की खरंच अर्जुन खरंच आपल्याला पोलिसामध्ये नेतो की काय, म्हणून आता ती पुन्हा नाही नाही करत असते आणि म्हणते की हो, मला आठवले की मी काय काम करून घेत होते ते. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे, सांगा, बोला बरं काय काम करून घेत होतात. तरी सुद्धा मावशीच्या तोंडातून शब्द निघत नसतो. अर्जुन आता इतका भडकतो आणि जोरात ओरडतो, बोला म्हणून. मावशी आणखीनच घाबरते. मावशी घाबरतच म्हणते की मी त्यांना चोऱ्या करायला सांगत होते आणि भीक मागायला लावत होते, पाकिट मारायला सांगत होते, असे अनेक काम मुलांकडून करून घेत होते. तेव्हा आता सायली विचारते की तुम्ही खरं बोलतात का? तर आता मावशी म्हणतात की हो, कारण साहेब आता मला पोलिसात द्यायला लागलेत, त्यामुळे मला खरं सांगावंच लागेल आणि मी सगळं काही खरंच बोलते. आणि हे बघा साहेब, अहो ही तर सगळ्यात जास्त हुशार होती, कारण सगळ्यात जास्त पाकिटमार तर हीच करायची म्हणजे सायली. आता मात्र अर्जुन आणि सायली आता बघतच असतात. तेव्हा आता सायली म्हणते की अहो तुम्ही काय बोलतात, मी जेमतेम 5 वर्षाची होते. तर आता मावशी म्हणतात की हो, म्हणूनच आता तुझ्यावर कुणाला संशय येत नव्हता, तर अशी तुरुतुरु जायची आणि पटकन सगळ्यांची पॉकेट तो खाली करून यायची. तेव्हा लगेच आता अर्जुन विचारतो की हे काम करण्यासाठी तिच्या आईवडिलांनी तिला तुमच्याकडे पाठवलं होतं का? तेव्हा लगेच मावशी सांगतात की हो, फुकट नाही पाठवली तर रोकडा मोजला होता, म्हणजे त्यांनी पैसे घेतले होते. त्यांच्याकडे खायला काही नव्हते. जेव्हा मी यांना पैसे दिलेत त्याच्यात मात्र त्यांनी त्यांचं दुकान टाकले. आणि हे बघ पोरी, अगं तुने सगळे पैसे तू फुकट घालवलेत, टिकलीच नाही ग तू, तू केव्हा पळून गेली हेच मला नाही कळाले. आणि बघ ना अगं इतक्या वर्षातून तू आली तर एकदम साहेबीन बनून आली तर. तेव्हा मात्र आता मावशी सायलीकडे बघून हसते, तर अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन रागाने जेव्हा मावशीकडे बघतो तर मावशी लगेच खाली मान घालून उभे असतात. तेव्हा आता सायली अर्जुनला जरा बाजूला यायला खुणावते, तर अर्जुन आणि सायली जरा बाजूला येतात. आपण सर्व हे काय ऐकतो आणि तुम्ही नक्की यांना काय दाखवलं बरं? विचारल्यानंतर ही लगेच आता सगळं काही भडाभडा बोलायला सुरुवात केली. तर तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणतो की हे बघ, निघण्या अगोदर मी चैतन्याला हिचा फोटो पाठविला होता आणि त्या बाईची सगळी काही अगदी कम्प्लिटेड हिस्ट्री मला हवी आहे असे मी चैतन्याला सांगितलेले होते. आणि ते पोहोचेपर्यंत हिच्या सगळ्या काही अगदी काळ्या कामांची, म्हणजे जे काम ती वाईट करत होती त्याची हिस्ट्री माझ्याकडे होती. तर त्याशिवाय मात्र हिने ज्या ज्या मुलींना चोरी करायला आणि भीक मागायला सांगितले त्याचे प्रूफ आणि फोटो माझ्याकडे होते. त्यामुळे हे जे काही बोलते ना तर ते आता पोलिसांच्या भीतीने बोलते तर, आणि यामुळे कोणताही प्रूफ होत नाही की लोखंडे तुझे आईबाबा नाहीत म्हणून, परंतु हे मात्र प्रूफ आहे की ते लोखंडे मात्र आपल्यापासून खूप काही अगदी गोष्टी लपवतात म्हणून, आणि आपल्याशी मात्र ते खूप खोटं बोलतात. तर तेव्हा सायली विचारते की आता काय करायचं? अर्जुन म्हणतो की हे बघ, हिला मात्र तिच्या कर्माची शिक्षा ही मिळायलाच पाहिजे, परंतु त्या लोखंडांना सुद्धा एक चटका मात्र द्यावाच लागेल. त्यावर आता सायली विचारते की म्हणजे काय करायचं? तर अर्जुन त्या प्लॅन बद्दल सायलीला समजावतो. तेव्हा आता सायली आणि अर्जुन, सायली पुढे होते, तर अर्जुन आता ह्या मावशींना म्हणतो की चला तुम्ही माझ्यासोबत चला.
मावशी आता घाबरतात. मावशी म्हणतात की पोलिसामध्ये नको, खरंच मला पोलिसामध्ये नेऊ नका. अर्जुन म्हणतो की हे बघा, सदाशिव लोखंडे आणि मैनावती या दोघांनी तुमच्या विरोधात कंप्लेंट केलेली आहे असे अर्जुन आता मावशींची खोटं बोलतो. तुम्ही त्यांच्या मुलीला मात्र 20-22 वर्षापूर्वी पळवलं होतं. तर मावशी म्हणते की नाही अहो, मी नाही पळवलं तिला, मी तुम्हाला शपथ घेऊन सांगते की मी नाही पळवलेले. अहो हे बघा, त्यांनी माझ्या दारामध्ये तिला आणून सोडलं होतं आणि त्या बदल्यात रोकड सुद्धा घेतली होती. त्यावर आता अर्जुन म्हणतो की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं हे आता लवकरच आपल्या समोर येईल आणि ते समजेल सुद्धा. तुम्ही येता की पोलिसांना फोन लावू मी? तेव्हा आता मावशी घाबरते, खाली मान घालत म्हणते की येते मी. तर अर्जुन म्हणतो की चला लवकर. अर्जुन त्या मावशींना घेऊन आता पोलीस स्टेशनला जातो. त्यानंतर आता इकडे साक्षी तर खूपच खुश असते. आता अण्णा जेव्हा तिला भेटायला येतात तेव्हा अण्णांना ती अगदी खुश होत म्हणते की welcome welcome my heart अण्णा. तर अण्णा म्हणतात की काय समीरा मॅडम, आज खूपच खुश दिसतात. तेव्हा आता साक्षी खुश होत म्हणते की अण्णा अहो असणारच, कारण मला माझ्या आयुष्यातील सचिन आज मिळालेला आहे. तर अगदी परफेक्ट असा मला लागतो तसा, अगदी स्मार्ट आणि परफेक्ट, अगदी कॉम्बिनेशन असलेला एक आता बॉयफ्रेंड तर मला तो मिळालेला आहे म्हणून. तर आता अण्णा विचारतो अच्छा म्हणजे झाला का तो आता बॉयफ्रेंड? तर असं वाटलं होतं की अजून ते घोंगडं भिजतच पडलेलं आहे तर, आणि झालं ते बरं झालं. तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा इतके दिवस मी तुम्हाला जे सांगत होते आल्यानंतर तुम्हाला सगळं काही सांगेल म्हणून, आणि अण्णा मला हेच आता तुम्हाला सांगायचं होतं. मी अशा मुलाच्या शोधात होते जो फॉरेनमध्ये सेटल असेल, म्हणजे मी तिकडे सेटल होऊ शकते, आणि त्यापैकीच आता हा सचिन एक तिकीट आहे, तर इथल्या सगळ्या टेन्शन पासून फ्री होण्याचं माझंही तिकीट असेल. तेव्हा अण्णा विचारतात की अगं तुला आता कसलं टेन्शन आलं? साक्षी म्हणते की अण्णा टेन्शन नाही हो, बघा मी साक्षीची समीरा जरी झाले असले तरी सुद्धा एक मुलगी अशी दिसून दिसून किती वेगळी दिसणार आहे बरं. आणि हे बघा मी तर दाढी मिशा लावू शकत नाही, एक जरी मी समीरा झाले असले तरी सुद्धा मला खूप टेन्शन येत होते अण्णा, कधीतरी मी पकडले जाईल आणि कधीतरी पोलीस आपल्या दाराशी येऊन उभे राहतील. परंतु आता मला स्पष्ट दिसत आहे की आता जर ह्या सचिनशी मी लग्न केले आणि मी US ला सेटल होऊ शकते आणि तेथे मला अगदी टेन्शन फ्री मी राहू शकते. तेव्हा आता अण्णा विचारतात की म्हणजे सचिन तुझं तिकीट आहे तर? साक्षी म्हणते की हो तर. आणि हे बघा अण्णा, आता फक्त तेवढंच नाही तर फक्त तुम्ही एकदा सचिनला भेटा आणि तुम्ही त्याला भेटल्यानंतर तुम्हाला समजेल की खरंच सचिन किती परफेक्ट आहे ते. आणि तेवढ्यात आता हॅलो ब्युटिफुल करत आता सचिन तेथे येतो, अण्णांना समोर पाहतो आणि लगेच तो बघतच असतो. तेव्हा मात्र आता अण्णा सचिनकडे बघत असतात. आता सचिन त्यांना हॅलो असं म्हणतो. तेव्हा आता साक्षी खुश होत म्हणते की अण्णा सचिन, हा सचिन आहे तर. आणि सचिनला म्हणते की सचिन हे अण्णा. तेव्हा सचिन लगेच आता म्हणतो की पाया पडतो म्हणून तो अण्णांचे पाया पडायला जातो. तोच लगेच आता अण्णा अरे काय करतोस, बस खाली. अण्णा काही पाया पडून देत नाही. तर अण्णा आता डायरेक्ट विचारतात की काय रे अमेरिकेमध्ये काय करतोस तू, बिझनेस करतो का तू, बिझनेस करतो? तर आता साक्षी म्हणते की अण्णा आणि अण्णा परत आता प्रियाशी न साक्षीशी न बोलता सचिनला विचारतात की कसला बिझनेस करतो तू. सचिन मात्र आता अण्णांच्या चेहऱ्याकडे बघतच असतो. त्यानंतर आता इकडे आता आपल्या सुभेदारांच्या घरामध्ये तर आता मैनावती आणि प्रिया शेजारी शेजारी बसलेले असतात. आता पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप हे डायनिंग टेबलवर गप्पा करत असतात. मैनावती आता प्रियाशी काहीतरी खुसूरभुसूर करत असते. आता मैनावती म्हणते की आता मात्र मी सगळ्यांच्या समोर तिला एक, तर आता प्रिया म्हणते की अहो नको, तिला काही बोलायला जाऊ नका तुम्ही, उलट तुम्ही काही रिॲक्टच करू नका, म्हणजे हे बघा तिची मस्करी आहे ना तर तिच्यावरच उलटेल. तेव्हा आता मैनावती म्हणते की हो तू एकदम बरोबर बोललीस, तिचा पत्ताच कट होईल, म्हणजे हे बघ तुझी गाडी बंद पडल्यानंतर आपला झाला होता ना अगदी तसा. म्हणून आता मात्र मैनावती हसते. तर आता पूर्णाई, कल्पना ह्या सगळ्या यांच्याकडे पाहत असतात. प्रिया आता तिला हळूच म्हणते की अगं जरा हळूच बोल, नाहीतर एक काम करा तुम्ही काही बोलूच नका. कल्पना मात्र पूर्णाईला खुणावते की नक्की ह्या दोघींचं काय सुरू आहे. तर तेव्हा आता प्रिया मैनावतीला म्हणते की हे बघा तिकडे ते बसलेले आहेत, आपलं सगळं काही बोलणं ऐकून जातं आणि ते आपल्याकडे लक्ष ठेवून आहेत तर, आणि जर त्यांना काही ऐकायला गेले तर मात्र ते तुम्हाला हजार प्रश्न विचारतील, चालेल का तुम्हाला हे सर्व? तेव्हा मैनावती म्हणते की हो बरोबर आहे. आणि काय ग प्रिया, सगळ्याच काही गोष्टी तू बरोबर कशी बोलतेस ग? आणि तेवढ्यात सायली येते. आता सायलीला बघून लगेच मैनावती म्हणते की अगं सायले आलीस का तू, कुठे होती ग इतका वेळ? आणि काय ग सायले, काय झक्कास शिरा तू बनवला होता. सायली मात्र रागाने तिच्याकडे बघते आणि तिला काही उत्तर न देता ती आता डायनिंग टेबलवर येते. मैनावती आता म्हणत असते की सायले अगं तो शिरा मला इतका आवडला, एकटीनेच मी तो खाऊन टाकला. पुढच्या वेळेस मात्र तो शिरा बनवताना काजू आणि बदाम त्यामध्ये जरा मोकळ्या हाताने घाल बर का. सायली मात्र आता पिण्यासाठी पाणी वगैरे घेते आणि मैनावतीच्या बोलण्याकडे थोडीशी सुद्धा ती लक्ष देत नाही. प्रियाला आता संशय येतो, कारण प्रिया आता मनात म्हणते की सायली तर आता मैनावतीशी अगदी बोलत सुद्धा नाही, रागाने तिच्यावर अगदी बघत आहे, म्हणजे नक्की लोखंडांच्या घरी त्यांना काही पुरावा सापडला की काय. आणि तेवढ्यात आता कल्पना विमलला सायलीसाठी चहा करायला सांगतात. तर सायली म्हणते की नाही आई मला नकोय चहा. तेव्हा आता प्रताप म्हणतो की सायली अगं असं काय करतेस, थोडा वेळ बस, घोटभर चहा घे. अगं सायली चेहरा बघ ना तुझा किती उतरलेला आहे, तर बाहेरून तू दमून आलेली आहेस का? तर सायली काही उत्तर देत नाही. तर प्रिया लगेच म्हणते एवढी दमून आलेली आहे की तिला स्वतःच्या आईशी दोन शब्द सरळ सुद्धा बोलता येत नाही. तर अगं सायली, मैना काकू किती प्रेमाने तुझ्याशी बोलत होत्या ग, त्यांच्याकडे असं दुर्लक्ष कसं करू शकते? सायली आता ह्या दोघींकडे बघतच असते. त्यानंतर आता इकडे सचिन मात्र US ला काय काम करतो याबद्दल आता अण्णांना पूर्ण माहिती देतो. तर अण्णा म्हणतात की बरं बरं समजलं. आणि साक्षीला म्हणतो की खूप काही काही मोठं मोठं करतो तो. आणि तेवढ्याच सचिनच्या मोबाईलवर एक कॉल येतो. सचिन मात्र आता अण्णांना आणि साक्षींना म्हणतो की जरा मी फोन घेतो, म्हणून जरा तो बाजूला होतो. तेव्हा मात्र आता लगेच हा महिपत मात्र साक्षीला म्हणतो की ए पोरी, अगं हे तर काही आपलं बिरागरीतल नाही दिसत, कारण हा खूप मोठा मामला दिसतो, अगदी हायफाय मामला दिसतो. तर आता साक्षी खुश होत म्हणते की अण्णा अहो ते तर आपल्या फायद्याचं आहे ना, म्हणजे हेच बघा अहो तो इतका शिकलेला आहे, मोठ्या पोस्टवर तो काम करतोय, म्हणजे हेच बघा की अशा एखाद्या माणसाच्या बायकोवरती कुणाला संशय येणारच नाही. आणि खरंच अण्णा सांगायचं तर मला खरंच तो इतका आवडायला लागला, खूपच आवडतो तो. तेव्हा आता अण्णा म्हणतात की हो म्हणून कळतं ना तुझे गाल असे गुलाबी गुलाबी झालेले आहेत, तर खरंच चांगलं आहे, तुला आवडला ना आवडून दे. आता माझ्या मुलीची खुशी तेथे माझी खुशी, हो की नाही? आणि काय उडवायचं का बार, कधी लग्न करायचं सांग बरं, लगेच आपण बार ओढून देऊ, बाकीचं काय आहे ते सगळं मी ठरवतो. दीक्षित आता मात्र साक्षी खूपच खुश होते. त्यानंतर मात्र आता इकडे सायली मैनावती आणि प्रियाकडे पाहतच असते आणि म्हणते की वा, म्हणजे जिचे हात शेणाने माखलेले आहे ना तर तीच मात्र शिकवते. अगं बाई शेणाच्या गौऱ्या थापू नकोस तर. अगं प्रिया तू स्वतःच्या आईशी काय वागते हे सगळ्यांना माहिती आहे ग, त्यामुळे तू मला सुद्धा जास्त अक्कल शिकू नकोस. तेव्हा आता प्रिया म्हणते की सायली हे बघ मी फक्त तुला, तर पूर्णाजी लगेच आता प्रियाचं बोलणं बंद करतात आणि म्हणतात की हे बघ सायलीला उलट उत्तर द्यायची नाहीत. प्रियाची बोलतीच बंद होते. आणि हे बघ तन्वी, तू आमच्या विषयात नाक खुपसलेलंच न बरं राहील. मैनावती रागानेच प्रियाला म्हणते की हो नाहीतर काय, जेथे तेथे आपलं नाकच खुपसत असते. आणि हे बघ तन्वे, अगं तुला काय करायचं आहे, माझी मुलगी दमून आलेली आहे त्यामुळे ती नाही बोलली माझ्याशी. तेव्हा आता सायली मैनावतीला म्हणते की आई जरा माझ्याबरोबर तू बाहेर येतेस का, एक काम आहे. तर आता मैनावती विचारते की कुठे, त्यावर तर कल्पना म्हणते की सायली अगं तू आत्ता बाहेरून आली मग परत लगेच कुठे निघालीस ग? तर सायली म्हणते की आई एक काम आहे, मी पटकन जाऊन येते. आता प्रियाला सुद्धा थोडासा डाऊट येतो. तर मैनावती म्हणते की अगं तू त्या माझ्या चपलाबद्दल बोलली होती, मग तिकडे जायचं आहे का, चल लगेच जाऊयात. त्यावर तर प्रताप विचारतो की सायली शॉपिंग वगैरे तुला करायचं असेल तर नंतर कर, आत्ता नकोय. तेव्हा आता सायली म्हणते की नाही बाबा ते काम नाही, वेगळं काम आहे आणि ते काम आत्ताच करावं लागेल, मी आलेच असे बोलून आता सायली मैनावतीला म्हणते की चल आई. आता मैनावती लगेच चपला घ्यायच्यात म्हणून लगेच अगदी घाईने खुश होत सायलीसोबत निघून जाते. त्यानंतर सायली रिक्षातून मैनावतीला घेऊन एका ठिकाणी येते. आता रिक्षातून खाली उतरल्यानंतर सायली विचारते की सायले अगं कुठे घेऊन आलीस, हे तर मार्केट नाही दिसत, आपण तर चप्पल घ्यायला जाणार होतो ग. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघ मी तुला कधी सांगितलं की आपण चप्पल घ्यायला जातोय म्हणून, ते तुझं तू ठरवलं, आपण यांच्या ऑफिसला आलेलो आहोत. मैनावती म्हणते की अगो बया येथे आहे का हे जावई बापूंचं ऑफिस? अगं ऑफिस तर छान आहे, परंतु मला एक गोष्ट सांग बरं, इथे माझं काय काम आहे? तर सायली म्हणते की अगं हे बघ तुझे जावई इतके मोठे वकील आहेत, मग जरा बघ ना त्यांचं ऑफिस कसं आहे ते. तेव्हा आता मैनावती म्हणते की नको अगं आता मला चपला घ्यायच्या आहेत.
तर आता बरोबर सायली तिला फसून ऑफिसला घेऊन येते. तर अगं माझा मूड चपला घेण्यासाठी खूप चांगला आहे, तुला जर काम असेल पटकन तू आत जा आणि लगबगीने जरा बाहेर ये. शेवटी मात्र सायली तिच्या हाताला धरते आणि तिला आतमध्ये घेऊनच जाते. आता मात्र ती मावशी सुद्धा तेथेच उभी असते. मैनावतीने अजूनपर्यंत मावशींना काही बघितलेलं नसतं. आता ती ऑफिसला पाहते आणि म्हणते की अगं बाई सायले, अगं काय झकास ऑफिस आहे. जावई बापू, अहो तुम्ही ऑफिस तर खूप छान बनवलं. आता मावशी मात्र रागाने मैनावतीकडे बघत असते आणि त्या खुर्चीवर मी बसू का असं मैनावती विचारते. आता मात्र मैनावती खुर्चीवर बसते आणि भारी आहे असं म्हणता म्हणता तिचं लक्ष आता समोर मावशींकडे जाते. आता मैनावतीला घाम फुटतो आणि मावशी मात्र रागाने मैनावतीकडे पाहत असते. दोघे एकमेकींकडे बघतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अर्जुन आता मैनावतीला विचारतो की तुम्ही यांना ओळखतात का? तर मैनावती मुद्दा म्हणते की कोण आहे त्या, मी नाही ओळखत. त्यावर त्या सायली म्हणते की मला चांगलंच माहिती आहे की तू यांना ओळखते म्हणून आणि कशी ओळखते ते सुद्धा माहिती आहे. तर आणि अगं मी लहान असताना तू त्यांना मला देऊन टाकले आणि त्या बदल्यात पैसे घेतले होते. तर तेव्हा आता मैनावती रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की बघितलंस का माझी पोरगी माझ्यावर कसले आरोप करते. मावशी आता जोरात ओरडते की ए मैने, अगं तू आणि तुझा दारुडा नवरा हिला माझ्यापाशी घेऊन आला होता. तर तेव्हा आता मैनावती खूपच घाबरते. तर मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.